नाशिक महानगरात वंचित बहुजन आघाडीचं प्राबल्य दिवसेंदिवस वाढत आहे. पक्षाचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या विचारानं प्रभावित होऊन अनेक संघटनांनी वंचितमध्ये विलीन करून घेत शहरामध्ये विविध ठिकाणी अकरा शाखांचं उद्घाटन करण्यात आलं. नाशिक लोकसभा तसंच विधानसभा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष पवन पवार, महानगराध्यक्ष अविनाश शिंदे, उपमहानगर प्रमुख सुनील साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये संदीप खडसे, राजू बच्छाव, अनिल इंगोले, संदीप इंगोले, अमोल ठोक, विकी घई, प्रवीण ढाब, अनिल दानी, विकी सोनवणे, खंडू माकासरे, राहुल जमधडे, प्रशांत मोरे, अमजद पठाण, सुनील पाटणे, विशाल होखाळे, अतुल जाधव, प्रफुल्ल समाने, धामसंघकार टॅन लिबेलो, भीमनाथ चरक, बाबुराव दातीर, विश्राम सावंत, मंदे दोंदे, भारत गायकवाड, ब्रह्मानंद मोरे आदींचा समावेश आहे. वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करणाऱ्यांना योग्य तो आदर दिला जाईल आणि त्याचबरोबर योग्य ती जबाबदारी सोपवली जाईल, असं महानगराध्यक्ष अविनाश शिंदे यांनी सांगितलं. लोकसभा, आगामी विधानसभा आणि महानगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची भूमिका करिश्मा करून दाखवेल, असा विश्वासही शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. जिल्हाध्यक्ष पवन पवार यांनी सदर प्रसंगी बोलताना सांगितलंय की नाशिक जिल्हा हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला असून भावी खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच असेल. प्रदीप खडसे यांनी आपलं मत व्यक्त केलं. देवळाली मतदारसंघात हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून आतापर्यंत तिथं काम करण्यास वाव नव्हता, पण आता वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपानं मोठ्या प्रमाणात कामं उभं करून वंचित बहुजन आघाडीचा आमदार शंभर टक्के निवडून आणण्यास मदत करणार. विवेक तांबे यांनी पश्चिमची धुरा स्वीकारून एक प्रकारे नवीन चॅलेंज स्वीकारला आहे. जिल्हाध्यक्ष पवन पवार यांनी खासदारकीची निवडणूक पुन्हा लढवावी असं साकडं अविनाश शिंदे आणि कार्यकर्त्यांनी त्यांना घातलंय. यावेळी पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य राहील, असं पवन पवार यांनी स्पष्ट केलंय. प्रसंगी उत्तर महाराष्ट्र महासचिव वामनदादा गायकवाड, संजय साबळे, बजरंग शिंदे, संदीप काकडीज, महेश भोसले, तुकाराम मोजाड, सुरेश गांगुडे, उत्तम साळवे, विनोद दोंदे, दामोदर पगारे, विकी साळवे, बाबा सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.